नमस्कार, मी दिपक गुलाब जाधव, यवतमाळ जिल्हा अध्यक्ष, अपंग जनता दल. गेल्या 15 वर्षापासून पंचायत समिती दिग्रस येथे दिव्यांगांचा मार्गदर्शन केंद्र चालू होता. 14/2/2025 रोजी माननीय मुख्यकारी अधिकारी यांच्या आदेशान्वये पंचायत समितीचे जो कार्यालय आहे, दिव्यांग कार्यालय, त्यांनी JCBच्या हातोडा लावून उद्ध्वस्त केलेले आहे. दिग्रस नगर परिषदचे मुख्यकारी अधिकारी अतुल पंत साहेब यांच्या विरोधात 4/3/2025 रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर अपंगांचे सामूहिक आमरण उपोषण आयोजित केलेले आहे. तरी यवतमाळ जिल्ह्यातील दिव्यांगांनी या उपोषणामध्ये जास्तीत जास्त सामील व्हावे आणि दिव्यांग एकजूट या शासनाला दाखवून द्यायचा आहे. या उपोषणामध्ये मागणी एकच आहे की शासनाच्या GR असूनसुद्धा दिव्यांगांचा आज अंदाजे 1 लाख रुपयाचा नुकसान माननीय नगर परिषद यांनी केलेले आहे. तरी दिव्यांगांना जोपर्यंत दिव्यांग 5% निधीमधून दिव्यांग ऑफिसची नुकसान भरपाई मिळत नाही आणि दिग्रस नगर परिषदचे मुख्यकारी अधिकारी अतुल पंत यांच्यावर 2016च्या ॲक्ट दिव्यांग कायद्यानुसार गुन्हा दाखल होत नाही, तोपर्यंत आमरण उपोषण चालू राहणार आहे. तरी सर्व दिव्यांगांनी जास्तीत जास्त या आमरण उपोषणाला येण्याची कृपा करावी ही. धन्यवाद. जय सेवालाल.